आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. ऑल इंडिया पॅंथर सेना युवक जिल्हाध्यक्ष परशुराम कोळी यांनी तुषार खांडेकर यांच्या ठिय्या आंदोलनास दिला पाठिंबा. मालगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीप्रसंगी कोणतेही कारण नसताना हेतुपरस्पर गैरहजर राहिले होते. त्यांनी सरकारी नियमांचे उल्लंघन केले असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांना निलंबित करावे, यासाठी तुषार खांडेकर यांनी बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले असून या आंदोलनास ऑल इंडिया पॅंथर सेना युवक जिल्हाध्यक्ष परशुराम कोळी यांनी जाहीर पाठिंबा दिला असून यावेळी तुषार खांडेकर यांनी प्रशासनाने कोणतीही कारवाई न केल्यास किंवा कारवाई करण्यास उशीर केल्यास अमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती 14 एप्रिल 2024 रोजी साजरी होत असताना महाराष्ट्र शासनाचं एक शासन परिपत्रक आहे, शासन निर्णय आहे की प्रशासकीय कार्यालय येथे ज्या ठिकाणी ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, ज्या ठिकाणी ज्यांना ज्या गावचा सजा दिलेला आहे त्या गावच्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे असा शासन निर्णय आहे. परंतु दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे जाणून बुजून त्या दिवशी गैरहजर राहिले. त्या संदर्भात दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी मी तसा प्रशासनाला कारवाईचा तक्रारी अर्ज दिला होता. त्यानंतर प्रशासनाने त्या संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्याला नोटीस बजावली. त्या नोटिसीचं उत्तर त्या ग्रामसेवक अधिकाऱ्याने असं दिलेलं आहे की माननीय सरपंच यांनी मला रजा मंजूर करून दिलेली आहे आणि त्या रजाच्या आधारावरती मी रजेवर गेलो होतो. परंतु मी त्यानंतर पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना माहितीचा अधिकार दिला आणि माहितीच्या अधिकाऱ्यामार्फत विचारलं की ग्रामविकास अधिकाऱ्यांना रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे व सरपंचाचे अधिकारी कोणते? तर माहितीच्या अधिकारामार्फत मला असं समजलं की ग्रामविकास अधिकाऱ्याला रजा द्यायची असेल तर तत्सम त्यांचा वरिष्ठ अधिकारी किंवा गट विकास अधिकारी यांना अधिकार आहेत व सरपंचाचे अधिकार तो नाही, असं मला उत्तर मिळाल्यानंतर मी तसा पूर्ण अहवाल जोडून परत मी विभागीय आयुक्त, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि पंचायत समितीला स्मरणपत्र दिलं की आपल्याला दिलेला चौकशी अहवाल हा खोटा आहे. तो चौकशी अहवालाची चौकशी करून तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात वरिष्ठ कार्यालयाला आपण प्रस्ताव सादर करावा. परंतु याची दखल न घेतल्यामुळं त्याच्यानंतर एक दोन दिवसांमध्ये विभागीय आयुक्ताचं आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांचं पत्र पंचायत समिती मिरज यांना प्राप्त झालं व 26 जून रोजी कोळी साहेब जे विस्तार अधिकारी आहेत त्या विस्तार अधिकाऱ्यांना चौकशी अधिकारी म्हणून नेमण्यात आलं. परंतु या विस्तार अधिकाऱ्यांना मी भेटलो असता विस्तार अधिकाऱ्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. ते मला म्हणत होते की मला या पद्धतीचं पत्र कोणतंही आलेलं नाही. म्हणजे शासन माझी दिशाभूल करतंय का, पंचायत समिती प्रशासन माझी दिशाभूल करतंय का, अशी गोष्ट निर्माण झाल्यामुळं मी निवेदन दिलं, स्मरणपत्र दिलं आणि दिनांक 9 पासून बेमुदत हे आंदोलन करणार असल्याचं त्या निवेदनामध्ये स्पष्ट केलं. तरी देखील त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही. म्हणून मी आज दिनांक 9 जुलैपासून आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा. आज तिसऱ्या दिवशी विविध संघटना, विविध पदाधिकारी, ऑल इंडिया पॅंथर सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष परशुराम कोळी यांनी पाठिंबा दिलेला आहे. युवा शिंदे गटाचे युवा अध्यक्ष सचिन कांबळे साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. तसेच भाजपचे प्रदेश अनुसूचित जातीचे मोहन वनखंडे सर यांनी पाठिंबा दिलेला आहे. तसेच विज्ञान माने युवा नेते यांनी पाठिंबा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे इंद्रजित घाटे साहेब यांनी पाठिंबा दिलेला आहे. तसेच आमचे बाळासाहेब होनमरे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. CR Sanglikar साहेब यांनी पाठिंबा दिलेला आहे. अशा बहुजनातील प्रत्येक संघटनांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी या ठिकाणी येऊन पाठिंबा घोषित केलेला आहे. अनेक संघटना, राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, त्यांचे महादेवांना दबडे असतील यांनी पाठिंबा दिलेला आहे. सर्व आमच्या आंबेडकरी चळवळीचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, MIMचे जिल्हाध्यक्ष यांनी देखील काल येऊन पाठिंबा दिलेला आहे आणि ते सर्व संघटनांनी, पक्षांनी ठरवलेलं आहे. तसेच आमचे नेते सचिनदादा कांबळे असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते सुद्धा पाठिंबा दिलेले आहेत. तसेच आमचे मार्गदर्शक अरुण कांबळे, माजी सरपंच नरवाडचे, यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. या सर्व मिरज पूर्व भागातील सरपंच असतील, उपसरपंच असतील, मागासवर्गीय सदस्य असतील, यांनी या सुरू असणाऱ्या ठिय्या आंदोलनाला जो ग्रामसेवक अधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला उपस्थित राहत नाही त्याच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे या म्हणण्यासाठी सर्व संघटनांनी, सर्व पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि काल दिनांक 10 रोजी सर्व पक्षीय कृती समिती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटलेली आहे. त्यांना सांगितलेले आहे सर्व हकीकत, सर्व कागदपत्र दाखवलेले आहेत. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आमच्या सर्व पक्षीय कृती समितीला सांगितलेलं आहे की त्याची आम्ही चौकशी करू आणि चौकशी अंती त्याच्यावरती कारवाई करू. परंतु सर्व पक्षीय नेत्यांनी ठरवलेलं आहे की जोपर्यंत त्याचे निलंबनाची ऑर्डर होत नाही, निलंबनाचे पत्र आमच्या हाती पडत नाही, तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन सुरूच राहणार आहे.
तरी काल उपमुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी खाली गटविकास अधिकाऱ्यांना पंचायत समिती शिराळ्याचे गटविकास अधिकारी व त्यांचे विस्ताराधिकारी यांना विभागीय चौकशी करण्यासंदर्भात चौकशी अहवाल संदर्भ करण्याबाबत आदेश केलेला आहे. तो आदेश माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे, परंतु माझं म्हणणं आहे की निलंबनाचं पत्र मला मिळाल्याशिवाय मी उपोषण स्थगिती करणार नाही. या विषयावरती मी ठाम असल्या कारणानं आणि सर्व पक्षानं त्यांना निवेदन दिल्यामुळं आणि सर्व पक्षानं ठरवलं आहे, जर का येत्या मंगळवारपर्यंत जर का त्याच्यावर कारवाई नाही झाली तर धडक मोर्चा या ठिकाणी काढणार असल्याचं सर्व पक्षानं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं आंदोलन करते मी स्वतः असेल किंवा आमचे सहकारी कपिल कबाडगे असतील, यांची प्रकृती स्थिर आहे तोपर्यंत ठीक आहे. आंदोलनाची तीव्रता आजपासून आणि उद्यापासून हे तीव्रता वाढणार आहे. मी सोमवारपासून बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहे. तरी मला प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण 2 दिवसामध्ये त्याच्यावरती पूर्ण सखोल चौकशी करून निलंबनाची कारवाई करावी आणि त्याचं पत्र मला द्यावं अशी मी प्रशासनाला विनंती करतोय. जर का शांतता सुव्यवस्था बिघडली किंवा याचा काही विपरीत परिणाम झाले तर याचे सर्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील, एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय जिजाऊ.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.